सकाळपासून उपोषण करत आहेत, तर या सामाजिक कार्यकर्त्यांना जे सकाळपासून उपोषण करत आहेत त्यांना मी विनंती करण्यासाठी आपल्या सर्वांच्या व तसंच महाराष्ट्राच्या वतीने मी इथं ते दिवसभर बसले त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच परत एकदा त्यांना मी विनंती करतो की मी आपल्या सर्वांसाठी इथं पिण्यासाठी सरबत आणलेलं आहे, तर ते तुम्ही घ्यावं. अहो भावनिक आहेत, भावनिक आहेत, लोक भावनिक आहेत, शांत. तर इथं या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं उपोषण मागे मागे घ्यावं. कुठे ज्यूस कुठे? उघडा उघडा उघडा. अरे सागर उलट पडेल ते, हे कर.
अरे बूम काढा रे, स्पीकरला लावायचे ना बूम.
विकासराव ताई घ्या. नेत्र ताई कधी आला तुम्ही? ताई ताई
अरे बूम खाली गेला.
आई कशात? मनीषा ताई या मार पिलं का? प्या प्या प्या. शेवटी हे आंदोलन इथं उपोषणाच्या माध्यमातून या सर्व कार्यकर्त्यांनी जे केलं त्याच्या मागचा तो एवढाच होता की युवा संघर्ष यात्रेमध्ये जे सामान्य लोकांच्या हितासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे आपण जे प्रश्न उचलले होते आणि त्या प्रश्नांमध्ये आपण जर खोलामध्ये गेलात तर लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न असे सर्व मुद्दे युवा संघर्ष यात्रेमध्ये घेतले होते. आणि त्या युवा संघर्ष यात्रेमध्ये जिथं आम्ही सर्वांनी मिळून 800 किलोमीटरचा प्रवास या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये तिथं असणाऱ्या स्वाभिमानी नागरिकांबरोबर केला, हे सर्व सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्राच्या वतीने लढण्यासाठी खांद्याला खांद्या लावून माझ्याबरोबर युवा संघर्ष यात्रेमध्ये चालले आणि त्यांनी आज इथं उपोषण एका चांगल्या गोष्टी, चांगल्या चांगल्या विचारासाठी केलं, त्यांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही इथं आलात, त्यासाठी सुद्धा एक तुमचा कार्यकर्ता म्हणून मी खरंच मनापासून आपले आभार व्यक्त करतो. बाहेर आल्या आल्या काही लोकांनी मला सांगितलं की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तिथं असणारे जे सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, काही लोकांचं तर राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं, अशा लोकांनी सुद्धा आपापल्या परिसरामध्ये लोकशाहीचा आवाज ज्या पद्धतीने दाबला जातोय, तसंच सामान्य लोकांच्या हिताचे जे मुद्दे आहेत, ज्याला आपण नेहमी मुद्द्याचं बोला असं म्हणतो, त्या मुद्द्यावर आज चर्चा केली जात नाही. म्हणून सामान्य लोकांच्या वतीने लढत असताना आपल्यातल्या काही लोकांवर जर कारवाई होत असेल तर ते सुद्धा त्या त्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन तिथं ते लढले, कलेक्टरांना भेटले, तहसीलदारांना भेटले आणि तिथं सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. त्यांचं सुद्धा मी मनापासून महाराष्ट्राचा तमाम जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो की जनतेचा आवाज त्यांनी तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला. तसंच इथं प्रशासन असेल, मीडिया असेल.